आज माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या कामावर विश्वास ठेवून आज आडिवली ढोकली येथील म्हणजे आपण पाहताय जवळजवळ चार शंभर ते दीडशे महिला कार्यकर्त्या भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे. हा फक्त करिश्मा चव्हाण साहेबांचा आहे. चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यावरती असे बरेच जण येण्यास आत भाजपमध्ये येण्यास आतुर आहेत. आपण सगळे जाणताच आहात, आता काही काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक लागतील. चव्हाण साहेबांनी बरेच प्रवेश थांबवून ठेवलेत. माझी काही दिवसातच तुम्हाला इतर पक्षातनं काही नेतेही येतील, तुम्हाला काही दिवसात समजेलच. आणि हा सगळा करिश्मा चव्हाण साहेबांचाच आहे. भारतीय जनता पार्टीचा झेंडा महानगरपालिकेमध्ये लागणार.
आज आपण बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टी ही केवळ पक्ष नाही तर मोठा आमचा एक परिवारच आहे आणि या परिवारावर जो जोडण्यासाठी सगळ्यांनाच आवडतं. आज कल्याण ग्रामीण मंडळ दोनचे अध्यक्ष आतिशजी चौधरी यांच्या माध्यमातून आज एकशे वॉर्ड क्रमांक चे एकशे आठ वॉर्डाचे आपले सु संदीपजी क्षीरसागर आणि सोनिताई क्षीरसागर यांच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी बऱ्याच अशा महिलांचा पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. इलेक्शन तर आहेच, पण इलेक्शनचा विचार न करता आपण आपला पक्ष चांगला आहे, आपण पक्ष जनतेसाठी खूप चांगली कामं करतायत, त्या हिशोबाने आज आपल्याबरोबर सगळे लोक जोडले जात आहे आणि त्याच माध्यमातून आज आपल्याबरोबर या ताई आणि दादा जोडले गेलेले आहेत. तर या दादा आणि ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण जर बघितलं आपल्या पक्षाचं कामच एवढं मोठं आहे आणि खूप सुंदर असं काम सुरू आहे, ते बघूनच आपल्याबरोबर जनता ही जोडली गेलेली आहे आणि तेच बघून आपल्याबरोबर आज पक्ष सगळे लोक जोडले जात आहेत.
नाही, मी पहिले तर सर्वप्रथम सांगेल की मी कुठल्याही पक्षाची बांधील नव्हती आणि मी आई एकविरा महिला मंडळ संस्थापक अध्यक्षा सोनी संदीप क्षीरसागर हा ग्रामीण पट्ट्यामध्ये माझा पूर्ण कल्याण पूर्वेमध्ये माझं काम आहे. त्या पद्धतीने मला ज्या पक्षामध्ये आज वाटलं की विलीन व्हावं आणि असं वाटलं नाही हा पक्ष आपल्यासाठी आहे, म्हणून मी आज सहखुशीने माझ्या महिला मंडळासकट आणि सर्व माझ्या परिवारासकट वार्ड क्रमांक एकशे आठ मधनं जेवढे नागरिक असतील ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहे. ग्रामीणमध्ये कल्याण कल्याण ग्रामीणमधनं आज नंदू परब साहेबांच्या हस्ते पक्षप्रवेश झालेला आहे आणि खरंच देवेंद्र फडणवीस साहेबांचे देखील भरपूर आभार आणि मोदी साहेबांचे पण भरपूर आभार की मला पक्षामध्ये येण्यास घेतलेलं आहे. खरंच खूप खूप आभार. आणि रवींद्र चव्हाण साहेबांचे देखील खूप खूप आभार की ते आम्हाला मलंगगडवरती तर तेव्हा भेटलेच होते, तेव्हाच होतं, पण आज योगायोग आलाय. आतिशजी असतील, सगळ्यांच्या हस्ते, ताई असतील, यांच्या सर्वांच्या हस्ते आज पक्षप्रवेश झालेला आहे. खरंच खूप छान वाटतंय आणि मला एक संधी दिलेली आहे आणि मी अजून जोमाने पक्षाच्या नावाने मी आता काम करेल आणि जे अस्तित्व होतं पाच सहा वर्षापासनं त्याच्यापेक्षा जास्त मी आता पूर्ण पक्ष अख्ख्या आडवलीमध्येच काय पूर्ण ग्रामीणमध्ये गाजवून ठेवणार आहे.